अमोलचं लग्न आता संडेला आहे आणि आजपासून म्हणजे गुरुवारपासून बोलतात ना, आपल्या ज्या विधी असतात त्या चालू झालेल्या आहे. आता तांदूळ निवडणं झालेलं आहे, नंतर हळद दळणार आहे, तर हे शास्त्र म्हणून करून घेणार आहे. नंतर कासार पण आलेत, कासार मामा ते बांगड्या भरणार आहेत. तर हे आजच्या दिवसात गुरुवारी होणार आहे आणि शुक्रवारी अमावस्या आहे, त्यामुळे शुक्रवारी काहीच नाही आणि शनिवारी आपली हळद आहे. सो तुम्हाला सगळं बघायला भेटणार आहे माझ्या व्लॉग थ्रू. सो तुम्ही कनेक्टेड राहा आणि येस, आपले जे मराठी लग्न आहे ते एन्जॉय करा. पहिलं काय करणार? हळद हे करणार काय? हळद वाटणार
नाही, पहिले तांदूळ,
पहिलं तांदूळ, नंतर हळद.
नंतर
ए, ते कवर कुठे ठेवलं मी प्रणय?
काय त्यांच्या बायको ठेवलं हाय हाय सगळं.
गाडीत टाकलं मागच्या
ते सिद्धा काही करताना सिमेंट भरणार म्हणून तो तिथेच ठेवलं.
आमची छोटी छोटी मंडळी आहे. हाय बोला, तुमची नावं सांगा. हां, तू
माझे
आणि इथे आहे लावण्या आपणकर. चॉकलेट कोणी खाल्लं गपचूप?
काय
Happy girl Rohini.
पप्पांकडे आहे ना?
हा, पप्पांना सांग.
काय सांगू?
सांग, मी सांगते.
थांबा.
नाही.
बाजूनीकडे द्या, मामीकडे द्या.
ताटा आणि आण तिकडे होते ना.
गोटेवाले तांदूळ आणू कवे काय निवडलं.
हळदीने ओलवा साईचे तांदूळ, हळदीने ओलवा अमोलच्या आईला तांदूळ निवडू बोलवा, अमोलच्या आईला तांदूळ निवडू बोलवा, नवऱ्याच्या आईला तांदूळ निवडू बोलवा.
बाकी काय?
साळीचे तांदूळ हळदीने ओलवा, साईचे तांदूळ हळदीने ओलवा, अमोलच्या काकीला
नवऱ्याच्या
काकीला निवडू बोलवा, अमोलच्या काकीला तांदूळ निवडू बोलवा.
तांदूळ
साळीचे तांदूळ हळदीने ओलवा, साळीचे तांदूळ हळदीने ओलवा, नवऱ्याच्या मामीला तांदूळ निवडू बोलवा, नवऱ्याच्या मामीला तांदूळ निवडू बोलवा.
बोल पडता.
साईचे तांदूळ हळदीने ओलवा, साईचे तांदूळ ओलवा.
नवऱ्याच्या
नवऱ्या मावशीला
तांदूळ निवडू बोलवा नवऱ्याच्या मावशीला, तांदूळ निवडू बोलवा.
साईचे
तांदूळ हळदीने ओलवा, साईचे तांदूळ हळदीने ओलवा.
नवऱ्याच्या
बहिणीला तांदूळ निवडू बोलवा, नवऱ्याच्या बहिणीला तांदूळ निवडू बोलवा.
साईचे
तांदूळ हळदीने ओलवा, साईचे तांदूळ हळदीने ओलवा.
नवऱ्याच्या शेजाऱ्यांना नवऱ्याच्या शेजाऱ्यांना
तांदूळ निवडू बोलवा.
साईचे तांदूळ हळदीने ओलवा. नवऱ्याच्या भावाला तांदूळ निवडू बोलवा.
वहिनीला
नवऱ्याच्या भावाला तांदूळ
नवऱ्याला बोलवा.
नवऱ्याला तरी बोल.
वहिनी बिन म्हणा आणि काय साईच्या वय आत्या नाही झाली.
आत्या नाही झाली,
आत्या राहिली.
साईचे तांदूळ हळदीने ओलवा, साईचे तांदूळ हळदीने ओलवा. नवऱ्याच्या आत्याला बोलवा, नवऱ्याच्या
तांदूळ आत्याला तांदूळ बोलवा. आणि काय आणि बोल दुसरं बोल आता.
हे करवल्यांना बोलवा, करवल्या राहिल्या.
बोला बहिणीला.
करवल्या कुठं बसले?
किती गोटे काढले सगळ्यांनी? किती गोटे काढले?
ही काढावी लागेल.
पाणी लावायला तेल नको ना.
पाऊस पडला सुवर्णाचा, कोंबरुजला हळदीचा, कोंबरुजला हळदीचा. हळद खनिली, हळद खनिली, सोन्याच्या कुदळानी, सोन्याच्या कुदळानी, अमोल तुझ्या काकानी, अमोल तुझ्या काकानी. पाऊस पडला सुवर्णाचा, पाऊस पडला सुवर्णाचा, कोंबरुजला हळदीचा, कोंबरुजला हळदीचा. हळद खनिली, हळद खनिली, सोन्याच्या कुदळानी, सोन्याच्या कुदळानी, अमोल तुझ्या काकानी, अमोल तुझ्या काकानी. हळद उकडीली, हळद उकडीली, हळद उकडीली, तांब्याच्या रांजणानी, तांब्याच्या रांजणानी, अमोल तुझ्या काकीनी, अमोल तुझ्या काकीनी. हळद सुकविली, हळद सुकविली, सूर्याच्या किरणानी, सूर्याच्या किरणानी. ही ना थोडी थोडी घालून 5 जणींनी हात लावून दळा.
हात लावून दळा.
हा, बारीक बारीक मिळात ती घाला.
कोणाचं आहे?
हळद दळी, हळद दळी, चांदीच्या जात्यानी, चांदीच्या जात्यानी, तुझ्या आत्यानी.
हात धरा, ही घट्ट धरतात ना मग तो तुटेल. हा, ते काय आणलं नीलमच्या आईने आणलं ते घालायला.
हा, ते घाला.
हा.
हळद झाली.
असेल ना.
नाही, आली आली.
हा.
झाली झाली.
मावशी आहे.
आली बाहेर.
ती नाही तर ती जराशी पण येणार.
पिसलेली टाकताय.
बस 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 झाली.
नाही
जराशी झाली आहे.
झाली आहे काय?
हातावर ही बघा.
निघाली निघाली. आली आहे.
निघाली आहे ना?
मिळणार.
भरपूर आली.
हा.
आज मिळणार त्याच्यात.
काय जाताना चिकटलं.
कावळा उड, चिमण्या उड. ही नाही घेत आपण, आपणच खेळूया.
आणि असं कर, असं कर.
ही नाही खेळत. कावला उड, माऊ उड.
चिमणी.
माऊ काय उडते काय?
नाही.
मग तू असं कशाला केलं? असं का केलं?
मी पण केलं.
चल आता परत. हा, हे. कावळा उड, लावण्या उड.
लावण्य.
मग लावण्या उडते काय?
नको.
कावळा उड, चिमणी उड, पोपट उड.
उड उड.
मी पण खेळणार.
लिसा उड.
आई
लिसा उड.
पोक केली नाही, पोक केली.
चिमणी उड. Out paper scissor.
अरे काय?
परत आउट पेपर काय?
Out paper scissor ते.
रॉक.
अरे आउट नाही, स्टोन पेपर. पेपर बोल, पेपर सीझर.
पेपर. अरे हात पकड.
हा.
चिमणी उड, लिसा उड,
हम्म.
हा,
लावण्या उड.
तुम्ही काय पॅरोट आहे दोघ जण?
हो ना, मी पॅरेट.
तुम्ही चिमणी आहे तुम्ही.
मिची मिची मिची.
कसा कसा करतो पॅरोट?
पॅरेट कसं करतो लिशा? ती गाणं पण बोलते, गाणं बोलून दाखव. नाही नाही नाही, ते आताचं गाणं बोल. पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर.
Happy birthday, Mamma.
काय हत्ती पन्ना काय?
आणि तुम्हाला मला नाही येत तो का?
बघ तू येणार टीव्ही मध्ये येणार मग तू सांग चिल कर बोल गाणं बोलून दाखव.
चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर.
ए ब्रदर लावण्य बोल ना.
ए ब्रदर, कुठे चालला?
ए दादा
कुठे नाही चालला, कुठे चालला काय हे बाईला माहिती. लावण्य बोलून दाखव हिला जा.
ए दादा, खबर चालला. ये मावला घे दादा दादा बापांचा नाही.
बापांचा ये पोरगी चिलग्या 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 चिलग्या.
मान करा चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर. मान कसा चिल चिल कर, चिल कर, चिल कर,
चिलग्या चिलग्या.
चला हा चिमणी ही पोपट आहे.
चिल कर उडत.
तर बोला आता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि येस
हा करा आणि शेअर करा. आणि मी पण युट्यूब बनवते, योगा युट्यूब बनवते.
मिट्टू मिट्टू.
हा, हे भेटू भेटू काय?
आणि मी लिपस्टिक पण
अजून एक गाणं बोलू नको.
मला फोटो पण आहे. मी पण लिपस्टिक बनवते.
मिट्टू मिट्टू.
हम्म.
ही माऊ आहे, माऊ. हा हिचं नाव काय? माऊचं नाव काय?
लिशा.
लिशा.
आणि
आणि ही आहे लावण्या. आता ते दोघी फ्रेंड झाले आहेत ना लावण्या?
इथं माझी स्लँग सारखी वाटते.
चिलग्या चिलग्या. यार.